का तुम्ही फ्रान्समध्ये जा, जपानमध्ये जा, अमेरिकेमध्ये जा, नाहीतर पाकिस्तानमध्ये जा, ज्यांना ज्या देशामध्ये जायचं असेल त्या देशामध्ये जा, त्या देशाचा इतिहास अभ्यासा, वाचा, ऐका आणि एक सांगा का असा एखादा महापुरुष या पृथ्वीवरती आहे का, का त्या महापुरुषाचं गुणगान गाताना त्याच्या देवाचा, धर्माचा, त्याचा, त्याच्या आईचा, त्याच्या वडिलांचा, त्याच्या सहकाऱ्यांचा, त्याच्या मुलाचा एक संघ जय जयकार केला जातो, गुणगान गायलं जातं. असा महापुरुष शोधून सुद्धा सापडणार नाही. परंतु अशा महापुरुषाने एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस म्हणजे फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न मध्ये या मराठमोळ्या मातीमध्ये जन्म घेतला आणि त्याने हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. म्हणजे म्हणून जगात मध्ये नाही तर गावागावामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. तुम्हाला सांगतो, ज्या मातीचा जन्म घेतला त्या मातीचा रंग सावळा, आम्ही ज्या मातीचा जन्म घेतला त्या मातीचा रंग सावळा. सह्याद्री असो वा हिमालय असो, छाती ठोकून सांगतो आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा, आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. शिवाजी तीन अक्षरी नाव शिवाजी, पण तीन शतके उलटून गेल्यानंतर सुद्धा आज कुठून तरी त्या नावाची ललकारी नाव ऐकू यावं आणि ते नाव ऐकू आल्यानंतर आमचं छाती आमची छाती ऊर भरून येते, आमचं रक्त सळसळायला लागतं. अशी काय जादू आहे त्या नावामध्ये, असं कोणतं रसायन आहे त्या नावामध्ये? जादू त्या नावामध्ये नाही, रसायन त्या नावामध्ये नाही, त्या तीन अक्षराने धारण केलेले एक चारित्र्य संपन्न नैतिकता, एक प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व ह्या तीन अक्षराने धारण केले आणि मग तयार झाले शिवाजी. जर शिवचरित्र ऐकायचं असेल तर प्रत्येकाचे हृदयाची स्पंदने वाढायला पाहिजे, प्रत्येकाचं रक्त सळसळायला पाहिजे, प्रत्येकाच्या नसा नसातल्या रक्ताचा प्रवाह हा प्रफुल्लित झाला पाहिजे. आणि म्हणून प्रत्येकाने शिवचरित्र ऐकण्यासाठी कसं असलं पाहिजे तर प्रत्येकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आज विराजमान आहेत. फक्त त्यांना प्रफुल्लित करण्यासाठी एका कवीने सांगितलंय, गाठ बांधून घे काळजाशी अशी कधी सुटणार नाही, गाठ बांधून घे काळजाशी अशी कधी सुटणार नाही. हा ही इतिहास जाणी, ही आग आहे इतिहासाची, ही आग आहे इतिहासाची, ही कधी विझणार नाही. धगधगत्या स्वराज्याचा प्राण मी असा कधी मरणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती गाण्यासाठी ह्या जगामध्ये कुणाकडेही शब्द पुरणार नाही, शब्द पुरणार नाही, असं एक कवी सांगतोय. तर एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे, एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे का महाराजांच्या वाटेला पन्नास वर्षाचं आयुष्य आलं, पन्नास वर्षाचं आयुष्य आलं महाराजांच्या वाटेला. पण ह्या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये दहा वर्ष बालपणामध्ये गेली, दहा वर्ष दहा वर्ष रणांगणावरती रणांगणावरती लढाई खेळण्यात गेली, उरली तीस वर्ष. तीस वर्षामध्ये या माणसाने साडेसातशे वर्षाच्या पारतंत्र्याचा अंधार दूर केला आणि ह्या मराठमोळ्या मातीमध्ये स्वातंत्र्याचा, स्वराज्याचा एक क्रांती सूर्य निर्माण केला. ते करणं एवढं सोपं नव्हतं. आणि फक्त तीस वर्षामध्ये साडेसातशे वर्षाचा अंधार दूर करणारा महापुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. साडेसातशे वर्षामध्ये ह्या साडेसातशे वर्षाचा जी काही गुलामी होती, अन्याय होता, अत्याचार होता, ह्या अन्याय, अत्याचार आणि गुलामी दूर करण्याचं काम ह्या तीस वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय. आणि मग काय छत्रपती शिवाजी महाराज, काय काय व्यक्तिमत्व आहे छत्रपती, काय कर्तृत्व आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, काय कर्तृत्व आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं की गावागावामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. वयाच्या तीन वर्षापासून तर वयाच्या पर नव्वद वर्षापर्यंतची माणसं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. काय केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, काय कर्तृत्व आहे? कर्तृत्व छत्रपती शिवाजी महाराजांचा अफजल खानाचा घोटाळा बाहेर काढला, शाहिस्ते खानाची बोटं छाटली, स्वराज्य उभं केलं. काय कर्तृत्व आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं? सुरतची बेसुरत केली. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व हे आहे की सोळाशे एकसष्ट मध्ये छत्रपती सोळाशे एकसष्ट मध्ये जेव्हा शहाजी राजे महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या स्वतःच्या बापाचे जोडवे डोक्यावर घेऊन नाचणारा या जगातला पहिला पुत्र जर कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज होते. आपल्या स्वतःच्या आईचा एकही शब्द पडू न देणारा पडू न देणारा आदर्श पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आपल्या हिंदवी स्वराज्य स्थापन करणं ही कुणाची संकल्पना? आपल्या स्वतःच्या आईची आणि बापाची. आपल्या स्वतःच्या आईच्या आणि बापाच्या स्वप्नासाठी आपल्या उभ्या आयुष्याचं रणांगण करून जाणारा ह्या जगातला एकमेव पुत्र जर कोण असेल ना तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणजे आदर्श पुत्र. तुम्हाला सांगतो, तुम्हाला ते तुमच्या देशासाठी काही करता आलं नाही ना तरी चालेल, तुम्हाला तुमच्या राज्यासाठी काही करता आलं नाही ना तरी चालेल, तुम्हाला तुमच्या गावासाठी काही करता आलं नाही ना तरी चालेल, पण तुम्ही तुमच्या आई बापाचे आदर्श पुत्र बना. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज व्हा. बाकी काहीच करायची गरज नाही, ना डीजेची गरज, ना मिरवणुकीची गरज, ना कशाची गरज. फक्त आईच्या आई बापाचे आदर्श पुत्र व्हा, आई बापाच्या स्वप्नातला एक आदर्श पुत्र व्हा. तुम्ही शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज व्हाल, बाकी काहीच करू नका. या पृथ्वीवर.